रेशनिंगच्या दुकानाशी आलेला आहे. गडबातने आता जातो वरच्या कोपऱ्यात.
होय.
हा, वीर कोपऱ्यात.
वीर कोपऱ्यात.
हा, तर काय सामान देऊ?
नमस्कार मित्रांनो, मी Deepesh आपले स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज गौरी गणपती आरती संघ नाच मंडळ यांची बारी आहे कुटगिरीत. तर मी पण तिकडेच जातोय. आम्ही आता पोरं पोरं हाय सगळे, दाखवतो तुम्हाला. चला.
कमी जाऊ बायको तुला स्टँड घेऊन पाठवून.
आणि तेच गाणं जर त्याने ऐकलं ना, तर इज्जत करून मोकळा होतो. नेक्स्ट टाइम मला गाणी पण भेटायची नाही ती. हा, मग एक झालेलं आहे तसं माझ्यासोबत.
डायरेक्ट वरती. हा? Hi guys.
Hi guys.
Hi guys.
हे आता आमची तयारी झाली. हे आता आमची झाली चालू.
तर गाईस, आम्ही आता कुटगिरीला पोहोचलेलो आहे. तिकडे आमची बारी आहे, तिकडंच आहे. अजून दोन बार, अजून दोन बार आहेत. वाडीचं नाव नाही काय? नाही, दुसरी बारी कुठं? वीरवाडी. आता एक वीरवाडीमध्ये आहे आणि आता जातो मी वीराच्या मामीकडे.
ह्याच वाडीत दोन आहेत अजून.
ह्याच वाडीत दोन, ह्याच वाडीत दोन आहेत. हां, कुटगिरी गावातच दोन बारी आहेत अजून. चला, एक बारीची तयारी होत आहे, त्याबद्दल आम्ही वीराच्या मामीच्या इथे जाऊन येतो. भेटू आपण बारीला. Bye bye.
अभिषेक खापरे आपले वो आहेत.
आता आपल्या हा, आता आपण रेशनिंगच्या दुकानाशी आलेला आहे.
हा द्या आमचा इंटरव्ह्यू द्या.
गडबातने आता जातो वरच्या कोपऱ्यात.
होय.
हा, वीर कोपऱ्यात.
हा
वीर कोपऱ्यात.
हा, तर काय समजले ऐकला?
काय
काय ऐकलं?
हा, आम्ही आता चाललेलो आहे वीर कोपऱ्यात.
हा
ऐकला?
ऐकला.
तर गाईज आमची पहिली बारी संपलेली आहे आणि आता आम्ही जातोय वीर कोपऱ्यात दुसऱ्या बारीला.
कुठली
चला कुटगिरीच्या दुसरी बारी आहे, तिकडे जातोय आता आम्ही.
बदलवून येणार.
आता खदलवून येतो. बुवा आमचे आहेत रेडी खदलवायला.
बदलवलं. हे बघा, हे येत आहेत ते बॅटऱ्या मारून येत आहेत,
हे बॅटरा म्हणून चालत येतात हे बघा.
चालत येत आहेत पण फास्ट चालतायत.
हा
गाडीच्या मागं बांधलेली आहे त्यांना.
हा हा.
माझा काढा, माझा काढा फोटो.
तर काही आता आम्ही पोहोचलोय, दुसरी बारी आहे तिकडं. हे बघा
सामान घ्या ना पोरांनो.
हा आमचा प्रवीण शेठ. तर मित्रांनो आता फायनल आम्ही पोहोचलोय दुसरी बारी आहे तिकडं जातोय. हे बघा तर ह्या घरात आमची दुसरी बारी आहे. चला भेटू आता.
तर गाईस दुसरी बारी पण संपलेली आहे. तर जाऊ मी तिसऱ्या बारीकडे, इथंच बाजूलाच आहे घर, तिकडे जातोय आता आम्ही. चला डायरेक्ट तिसऱ्या बारीला भेटू आता पाचव्या घरात. तर गाईस सध्या आम्ही पोचलेलो आहे घरामध्ये. आता बारी वगैरे चालू आहे, तयारी वगैरे सगळी चालू आहे. हे बघा आता लगेचच चालू होईल.
आला हो गौरी गणपती छायासनाला, हो घरोघरी बाप्पा गणराजाला, गौरी गणपती छायासनाला, हो घरोघरी बाप्पा गणराजाला, गौरी गणपती छायासनाला, हो घरोघरी बाप्पा गणराजाला, गौरी गणपती छायासनाला. लागे आगमनाची चाहूल झाले घरोघरी ते देऊळ, सारे गुण हे गाती तुझे रे देवा, सारे गुण हे गाती तुझे रे देवा, सारे गुण हे गाती तुझे रे देवा. अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती, तुला सांगते तुझ्या आईला का करशील हो, जाऊन सांगते तुझ्या आईला.
सूर तुझ्या बासरीचे येता माझ्या कहाणी, त्या सुराने मी झाली वेडी दिवाणी. सूर तुझ्या बासरीचे येता माझ्या कहाणी, त्या सुराने मी झाली वेडी दिवाणी. का करशी वेड्या नानकला, हो जाऊन सांगते तुझ्या आईला, का करशी वेड्या नानकला, हो जाऊन सांगते तुझ्या आईला.
का करशील नाना लावून सांगते तुझ्या आईला करशील नाराज.
तुझ्या बासरीचे अरे सूर तुझ्या बासरीचे येता माझ्या कानी, त्या सुराने मी झाली वेडी दिवाणी. सूर तुझ्या बासरीचे येता माझ्या कानी, आणि त्या सुराने मी झाली वेडी दिवाणी. का करशी वेडना कला, हा जाऊन सांगते तुझ्या आईला, का करशी वेडना कला, हो जाऊन सांगते तुझ्या आईला. 1 2 3 स्टार्ट. सूर तुझ्या बासरीचे येत माझ्या कानी.
तर मित्रांनो, तिसरी बारी पण संपलेली आहे आता. आता खाली खंडत जायचं आहे, तिथे जाऊया. वाडे काय दिसत नाही, पण आमचा बघा ऑर्गनवाला विक्रम दादा.
चला चला, आता हुडका आता.
अजून एक बाकी आहे.
आहे का?
मग अजून एक आहे.
आज वाजले किती बघ?
10:30 वाजले. तर गाईस, आता चौथ्या वारीला आम्ही आलेलो आहे. इथं आमची चौथी बारी आहे. थोडा अंधेर आहे इथं. आता आमची चौथी बारी आणि अजून 3 बाऱ्या आलेल्या आहेत, तर त्या पण करून जाणार आहे आम्ही. तर ब्लॉग खूप जास्त मोठा होतो आणि तुम्हाला मध्ये मध्ये आवाज पण नसेल येत माझा, कारण ड्युटीचा सगळा आवाज आहे. तर बनत राहा ब्लॉगमध्ये आणि नक्की सांगा कमेंटमध्ये की ब्लॉग कसा कसा आहे तो. चला भेटू, बाय बाय.
पण बांधायला येत नाही.
कोण
चेन इकडं.
अरे ए सिद्धू, आणि आम्ही कशी द्यायची याला?
बाजू हा? याला बांधता येत नाही, मग कशी करणार? कशी आता करणार? सोडायला बघ.
अरे चाल शाबास. अरे वा रे वा, गडा गडा, चाल चाल चाल. हा, चाल उडव. हा. राईट. हा, हा. शाबास. चाल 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 चाल.
आधी भुवारी देवा तुझं गाजतंय नाव, नावात आहे तुझा भक्तिभाव. भुवारी देवा तुझं गाजतंय नाव, नावात आहे तुझा भक्तिभाव. साऱ्या विश्वाचा तूच विधाता, साऱ्या विश्वाचा तूच विधाता. बाप्पा देवा श्री गणराया, बाप्पा देवा श्री गणराया.
सो गाईज, मला तर काल एंड करायला भेटला नाही ब्लॉग, कारण काल सकाळी 5 वाजले होते, सकाळचे 5 वाजले होते, मग एंड करायला काही भेटलाच नाही ब्लॉग. आणि अजून खूप साऱ्या बाऱ्या पण झाल्या, त्या पण काढायला भेटल्या नाही, स्टोरेज वगैरे फुल पण झालं होतं. आत्ताच ब्लॉग एंड करतो मी. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.